पंधरा ऑगस्टला अमरावती जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी महिलेला दिल्लीचे आमंत्रण. महाराष्ट्रातील सोळा प्रगत शेतकऱ्यांचा सन्मान. कृषी विज्ञान केंद्र घातखेडच्या मार्गदर्शनात ममताताईंची प्रेरणादायी वाटचाल. एका गृहिणीकरिता तिचं घर हेच विश्व असतं. जेव्हा या गृहिणीला कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मिळते तेव्हा तिची वाटचाल केवळ घरापर्यंत मर्यादित न राहता समाजाकरता एक प्रेरणादायी ठरत असते. ही यशोगाथा आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातल्या कारला येथील प्रगत महिला शेतकरी ममताताई ठाकूर यांची. ग्रामीण भागातील एक गृहिणी घर आणि शेतीची जबाबदारी सांभाळताना पारंपरिक शेतीला फाटा देत स्वतःच्या हिमतीवर प्रगत शेती करण्याचा यशस्वी संकल्प ममताताईंनी केला. या संकल्पपूर्तीकरिता साथ मिळाली ती श्रमसाफल्य फाउंडेशनद्वारा संचालित कृषी विज्ञान केंद्र घातखेडाची. विज्ञान केंद्र घातखेडाच्या सहकार्य व मार्गदर्शनाखाली ममताताईंनी आपल्या पारंपरिक शेतीला शेतीपूरक उद्योगाचं स्वरूप दिलं. एवढंच नव्हे तर नैराश्यात असलेल्या महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन, सहकार्य करीत ममताताईंनी ग्रामीण महिला शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण केली. ममताताई ठाकूर यांच्या कार्याची दखल घेत त्यांना नुकताच दोन हजार बावीसचा जिजामाता कृषीभूषण राज्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं असून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे देशाच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनी अमरावती जिल्ह्यातून एकमेवा कारला येथील प्रगत महिला शेतकरी ममता यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. कृषीप्रधान व्यवस्थेमध्ये आजही कोरडवाहू शेतीची समस्या शेतकऱ्यांसाठी एक आव्हान आहे. आज कृषी विज्ञानानं कृषी संशोधनामध्ये मोठी उंची घेतली, मात्र आजही अनेक शेतकरी या कृषी तंत्रज्ञानाबाबत उदासीन आहेत. ज्यांना या कृषी तंत्रज्ञानाचं महत्त्व समजलं, ज्यांनी कृषी तंत्रज्ञान आत्मसात केलं, ते शेतकरी आज प्रगतीच्या वाटेवर आहेत. कृषी विज्ञान केंद्र घातखेडा याबाबत शेती आणि शेतकऱ्यांकरिता एक वरदान ठरत आहे. या कृषी विज्ञान केंद्राने कारला गाव दत्तक घेतल्याने विज्ञान केंद्र घातखेडा यांच्या वतीने दरवेळी कारला गावामध्ये विविध जनजागृती, संशोधनात्मक शेती, शेतीपूरक उद्योग उपक्रम राबवण्यात येतात. याच मार्गदर्शनाला कारला गावातील ममता ठाकूर यांनी सातत्यानं उपस्थिती दर्शवली. विज्ञान केंद्र गृहविज्ञान विशेषज्ञ डॉक्टर प्रणिता कडू यांच्या मार्गदर्शनाखाली ममताताई ठाकूर यांनी शेतीविषयक प्रशिक्षण घेतलं. सोळा वर्षापूर्वी सामान्य गृहिणी म्हणून जीवन जगणाऱ्या ममताताईच्या व्यक्तिमत्वाला कृषी विज्ञान केंद्र घातखेडानं एक सक्षम व्यासपीठ दिलं. विज्ञान केंद्र गृहविज्ञान विभागाच्या विशेषज्ञ डॉक्टर प्रणिता कडू यांनी कारला गाव दत्तक घेतलं. महिला सक्षमीकरणासाठी आवश्यक असलेले विविध प्रशिक्षण, अभ्यास दौरे, शेतीशाळा, कृषी प्रदर्शनी व प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात येत होतं. यावेळी प्रत्येक कार्यक्रमामध्ये ममताताईंनी उपस्थित राहून वेळोवेळी याचा लाभ घेतला. या कृषी ज्ञानाद्वारे त्यांनी स्वतःच्या शेतीमध्ये, शेतीपूरक उद्योगामध्ये विशेष बदल करून प्रेरणादायी उपक्रम राबवले, ज्यामध्ये सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या विविध निविष्ठा निर्मिती, ज्यामध्ये निंबोळी अर्क, जीवामृत, दशपर्णी, बिडी कंपोस्ट, हिरवळीचं खत, गांडूळ खत, पोषण परसबाग निर्मिती, कृषी विज्ञान केंद्र घातखेडद्वारे प्राप्त शिलाई मशीन, व प्रशिक्षणातून कापूस वेचणी कोटची निर्मिती करून प्रचार व प्रसार करणं, आवळा कँडी व सरबत निर्मिती, सोयाबीनपासून मूल्यवर्धित पदार्थ, शेतातून निघणाऱ्या सेंद्रिय उत्पादनापासून डाळ निर्मिती, हळद, धने, मिरची पावडर तयार करणे, गव्हापासून विविध पदार्थ तयार करणे, मालाची स्थानिक पातळीवरून राज्य पातळीपर्यंत विक्री करून कृषी उत्पन्न दुप्पट करण्याचे विविध मार्ग अवलंबले. याकरिता कृषी विज्ञान केंद्र घातखेडची त्यांना वेळोवेळी मदत मिळत होती.
नमस्कार, मी मी पम ममता प्रमोद ठाकूर, मुक्काम पोस्ट कारला, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. नुकतेच मला दिल्ली दिल्ली इथून पी एम किसान योजनेचं लेटर आलेलं आहे. मुख्य अतिथी म्हणून मला पंधरा ऑगस्ट रोजी मला तिथं निमंत्रण द्या देण्यात आलेलं आहे. कारण शेतीतले जे छोटे मोठे उपक्रम होते, मी दोन हजार सोळापासून दोन हजार नऊपासून राबवत आहे. ऑर्गॅनिक शेतीवर जास्त भर दिली आणि शेतीतले उत्पादन जास्त कसं होईल आणि कमी खर्चात शेती कशी होईल आणि शुद्ध अन्न कसं लोकांपर्यंत पोहोचेल याच्यावर मी जास्त भर दिली आणि त्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाची दखल घेऊन आज माझी पी एम किसान योजने योजनेच्या उद्घाटना उद्घाटनासाठी माझी निवड करण्यात आलेली आहे. मागील सोळा वर्षापासून मी ज्ञानेश्वर कृषी विज्ञान केंद्र घाटखेड इथं जुळून आहे व तिथून बरेच प्रशिक्षणं घेऊन मी शेतीत छोटे मोठे उपक्रम करून व शेतीचं जे उत्पादन माल आहे त्याच्यावर प्रक्रिया करून माझा छोटासा उद्योग मी आज उभा केलेला आहे व गावातील महिलांनाही रोजगार देण्यात दे देत आहे व त्यांच्या रोजगारालाही हातभार लावून मी आज विज्ञान केंद्र घातखेड इथं प्रणिता डॉक्टर प्रणिता काकडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आज मी डेव्हलप झालेली आहे.
नमस्कार, me doctor Pranita कडू कृषी विज्ञान केंद्रामध्ये गेल्या सोळा वर्षापासून काम करते.
H I V पुरस्कार झाला आहे ना.
गृहविज्ञान विशेषज्ञ म्हणून तिथे महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रामुख्याने माझं काम आहे आणि या कामाच्या अंतर्गतच मी अगदी सुरुवातीला जॉईन झाले असता कारला या गावामध्ये, हे गाव मी दत्तक घेतलं होतं आणि या गावामधून ही ममता ठाकूर जी आहे ती सुद्धा आमच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होत होती आणि आम्ही या प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने आपण आपले उत्पादन कसं वाढवायचं आणि आपला खर्च कसा कमी करायचा, त्यासाठी कोणकोणत्या दृष्टिकोनातून आपण तंत्रज्ञानाची जोड घ्यायची या बाबतीत आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनाची अंमलबजावणी ममता ठाकूर यांनी अगदी तंतोतंत केल्याने आज ती आम्हाला आमच्या कृषी विज्ञान केंद्रासाठी अतिशय गर्वाची बाब आहे की तिने आज अगदी महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार तर घेतलाच, त्यासोबतच आज दिल्लीसुद्धा तिने गाठलेली आहे. आज दिल्लीतून पंधरा ऑगस्टसाठी विशेष अतिथी म्हणून किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत तिला पत्र प्राप्त झालेले आहे आणि तिथून तिला ते सन्मानसुद्धा प्राप्त होणार आहे. आम्हा सर्वांसाठी अतिशय गौरवाची बाब आहे. त्यासोबतच इतरांना, महिलांना सुद्धा ती प्रेरित करणारी बाब आहे, जेणेकरून आज जी आपण बघतो आहे की शेतकरी जो उदासीन आहे शेती करण्याबाबत किंवा जो आत्महत्येकडे वळलेला आहे, ती गोष्ट टाळण्यासाठी ममता ठाकूरनी जसं महिलांच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने शेतीसाठी आपण खांद्याला खांदा लावून काय काम करायला पाहिजे, कशी तंत्रज्ञानाची जोड घेतलेली पाहिजे आणि या तंत्रज्ञानाच्या जोड जर घेतली असता कृषी उत्पन्न दुप्पट कसं होईल या दृष्टिकोनातून तिने व्यवसाय कसा साधला, घर आलेल्या जे उत्पादन आहे त्याला प्रक्रिया करून त्याची डाळ तयार करणे, मिरची असेल तर तिखट करणे, धने असेल तर त्याची पावडर करून धने पावडर करणे, असे वेगवेगळ्या गोष्टी, मुंग असेल त्याची मुंगवडी करणे, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन करून मूल्यवर्धन करून ते विक्रीसाठी त्याची दुप्पट किंमत करणे आणि त्यासोबतच विविध निविष्ठा तयार करून शेतीचं मातीचं जे आहे ते मातीचं आरोग्य जोपासून अगदी विषमुक्त अगदी आहार कसा तयार करता येईल या दृष्टिकोनात सुद्धा प्रयत्न केला आणि याचीच दखल आज त्या ममता ठाकूरच्या बाबतीत घडलेली आहे आणि शासनाने सुद्धा त्याची दखल घेऊन तिला पुरस्कृत केलेले आहे. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.